नमस्कार मित्रांनो, प्रणाली रांगोळी आर्ट ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अशा सुंदर धनतेरसची रांगोळी काढून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. धनतेरस हा दिवाळीचा पहिला दिवस असून अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा केला जातो. यालाच धनतेरस असे म्हणतात. ह्या दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते, म्हणून घरात आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी यांचा वास होतो. ह्या दिवशी सोने, चांदी, भांडी आणि झाडू यांची खरेदी करून पूजा केली जाते, कारण असं केल्यानं शुभ मानलं जातं. तर तुम्ही या दिवाळीत सुंदर आणि सोप्या पद्धतीत धनतेरसची रांगोळी काढून देवी लक्ष्मी आईला प्रसन्न करा. ही जी रांगोळी मी काढत आहे ती पाहायला जरी अवघड वाटली तरी एक वेळा जरी पाहिली तुम्ही तरी तुम्हाला ती पटकन होऊन जाईल. या रांगोळीमध्ये मी छान असा मटका काढून त्यामधून धनतेरसचे कॉईन काढून घेतलेले आहेत. हे पहा, मी दोन रंग जांभळा आणि गुलाबी मर्ज करून त्याला ब्लाइंडिंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते दिसायलाही सुंदर दिसेल आणि चांगलंही वाटेल. इथे मी शुभ धनतेरस असं नाव देऊन पहिली रांगोळी पूर्ण केलेली आहे.
पाहूया आता दुसरी रांगोळी, जी की अतिशय सुंदर आणि सोपी आहे, कोणालाही काढता येईल अशी. पहिली जी रांगोळी काढली होती ती थोडी अवघड जरी असली तर ती दिसायला सुंदर दिसेल. इथे मी दुसरी रांगोळी काढत आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन होऊन जाईल. हे पहा, मी मी इथे पॅरोट ग्रीन आणि ग्रीन कलर मिक्स केलेला आहे. त्यानंतर ग्रीन आणि ब्लॅक कलर मर्ज करून ब्लेंडिंग दिलेला आहे. इथे मी छान असं चंद्र काढून त्याच्यामध्ये कळस काढलेला आहे. आणि त्याच्यामधून धनतेरस म्हणजे धनाचे कॉईन धनाचे कॉईन काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता किती सुंदर आणि छान रांगोळी आहे ती. कोणालाही साहजिकपणे एकदा पाहिल्यावर काढता येईल अशी. हे पहा, ते मी कॉईन कशा पद्धतीने प्रेस करत आहे. यामध्ये छान असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तुम्ही ही रांगोळीसुद्धा अगदी पाच ते सात मिनिटात इझिली काढून घेऊ शकता. तुमचा जरीही रांगोळीवर सराव नसला तरीसुद्धा तुम्ही ही अतिशय लवकरात लवकर काढून घेऊ शकता. हे पहा, इथे मी खाली धनतेरस असं नाव लिह लिहित आहे. रांगोळीला जर पाहणारे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.